वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. कळवण तालुक्यातील अभोणा शिवारात देशी बनावटीचे व दोन जिवंत काडतुसे जप्त, चोरीच्या चार मोटरसायकल हस्तगत, स्थानिक गुन्हे शाखेची कारवाई. अभोणा पोलीस स्टेशन हद्दीत पिंपळे खुर्द गावात काही संशयित चोरीच्या मोटरसायकल घेऊन येणार असल्याची गोपनीय माहिती स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकास मिळाली होती. त्यानुसार पथकातील अधिकारी व अंमलदार यांनी सदर ठिकाणावर छापा टाकला असता इसम हिराचंद उर्फ महाराज शिवाजी बर्डे, राहणार पिंपळे, तालुका कळवण हा पोलिसांची चाहूल लागताच फरार झाला. सदर ठिकाणावर झाडाझडती घेतली असता वरील इसमाकडे एक देशी बनावटीचे पिस्टल, दोन जिवंत काडतुसे, एक इयरगन तसेच चार चोरीच्या मोटरसायकल जप्त करण्यात आल्या आहेत. सदर इसम हा विनापरवाना बेकायदेशीररित्या घातक अग्निशस्त्र कब्जात बाळगताना मिळून आला असून त्याच्याविरुद्ध अभोणा पोलीस ठाण्यात भारतीय हत्यार कायदा कलम तीन ऑब्लिक दोन हजार पंचवीस प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदर इसमाकडील मोटरसायकलबाबत खात्री केली असता यातील चार मोटरसायकल या कळवण, अभोणा, वणी परिसरातून चोरी केलेल्या असल्याचं उघडकीस आलं आहे. नाशिक ग्रामीण जिल्हा पोलीस अधीक्षक बाळासाहेब पाटील, अप्पर पोलीस अधीक्षक आदित्य मिरखेलकर, अप्पर पोलीस अधीक्षक मालेगाव तेगबीर सिंह संधू यांचे मार्गदर्शन व सूचनाप्रमाणे स्थानिक गुन्हा शाखेचे पोलीस निरीक्षक रवींद्र मगर, पोलीस उपनिरीक्षक हर्षल भोळे, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक शिवाजी ठोंबरे, पोलीस अंमलदार प्रवीण काकड, रावसाहेब कांबळे, योगिता काकड, किशोर खराटे, गोरक्षनाथ संवत्सरकर, प्रशांत पाटील, सुधाकर बाकुल, विशाल आव्हाड, केतन कापसे, हेमंत गिलबिले, प्रदीप बहिरम, छाया गायकवाड, अस्मिता मडवई यांच्या पथकाने वरील गुन्हे उघडकीस आणून कार्यवाही केली आहे. वंदे महाराष्ट्र टीव्ही न्यूज प्रतिनिधी सुरेश सुराशे, वणी दिंडोरी. वंदे महाराष्ट्र टीव्ही न्यूज, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.